तर अ, नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बरेच दिवस झालं लोक म्हणली संपला संपला, पण त्याने आज दाखवून दिलं की मी अजून संपलो नाही, आहे त्याच फॉर्ममध्ये.
ए हा
बरोबर आहे का? अ, काय सांगताल दादा, बा बराच चांगला कमबॅक केला असा बादलने आपल्या.
लय म्हणजे बैलाचा संघर्ष म्हणजे लय मोठा संघर्ष आहे बैलाचा.
बर.
त्यानं करून दाखवलं त्या हिशोबानं.
हां.
पाहाला म्हणजे त्याला चांगला आज पायरा बी चांगला होता विघ्नार्था विशाल मोरे तुम्हीच केलता पायरा तो, त्यामुळे काही विषय येत नाही.
हां. बर.
गाडी बी चांगली पाहिली गटाला, एकदम ओके.
हां. अ, बरेच दिवस झालं की म्हणजे बैल संपलाच म्हणून सगळेजण म्हणत होते, बरोबर आहे का?
सगळे सगळेच म्हणतो सगळेच म्हणतो संपला म्हणून बैल.
आज काय म्हणजे तुम्हाला सुद्धा चांगलंच माहीत असेल, काय सांगताल आज?
हा, बैल बैल ह्यो कमबॅक करणार हे आम्हाला माहित होतं, पण ती कसं आहे थोडं पायऱ्यामुळे जरा अडचणी त्याची, जरा बैला जरा आजारी बी होता मध्ये, त्यामुळे आता बैल आता क्लिअर झालेला.
हां. हां. बर.
आता बैलाचा काहीच विषय नाही.
बर.
बैलाला बैल लागला की बैल कुठे बी पाहणार.
बरं, बैल एवढा नामांकित आहे तरी सुद्धा पायऱ्याला कशी अडचण यायची बरं नक्की?
बैलाला कसं आहे बॅड पॅच प्रत्येकालाच असतो, त्यातला आपला एक बॅड पॅच होता, त्यातनं बी बैल आपला सामोरे गेला त्याला, त्यातनं बी बैलानं करून दाखवलं आपल्याला मी अजून आहे म्हणून, मी अजून संपलो नाही, मी आहे अजून, मी करणार ते जिद्दीचा बैल आहे तो, त्यामुळे काही विषयच नाही बैलाचा.
हां. हं. बर. हां. बर. हां. काय काय म्हणजे काय बरं कानापर्यंत काय यायचं, काय लोक काय म्हणायचे नक्की?
माणसं म्हणायची आता बैलाचं काय नाही, त्या काळात तुम्ही लय बैल पळवला, असं झालं तसं झालं, पण आपल्याला माहित होतं बैलाचं बैल काय करणार आपला.
हां. बर. बर.
आज ना अजून थांबू आपण म्हणलं, पण जरा संयम घेऊ, त्याच्यानंतर संयमाचं फळ आपल्याला तो देणार आपल्याला माहिती आहे, त्याने ते करून दाखवलं आज.
हां. बर. आज क- पारणं फेडलं म्हणता येईल, बरोबर आहे का?
हो शंभर टक्के.
पण आज अ, जसं तुम्ही बघितलं की आज अ, चांगला म्हणजे चांगलाच गट होता, बरोबर आहे का?
सगळा गट चांगला होता, सगळ्या गाड्या टाच होत्या.
हां. हं. काय सांगताल त्याबद्दल? म्हणजे कारण की माणसं गट चाळून खेळतात, आज अ, राजा होता गटामध्ये, काय सांगताल?
का तर सगळ्या हा का ते सगळी बैल आपलीच आहेत. बैल काय तेजा बी आपलाच बैल आहे, राजा बी आपलाच बैल आहे, सगळी बैल आपली एकसारखी बैल आहे, ती नंदी आहे ती.
बर.
काय शेवट नशिबा आपली पावती ती तिथं आपण आपल्या पा नावा पाहिलो, त्यामुळे काही विषयच नाही.
हां. बर, म्हणजे आज अ, नशिबाचे सुद्धा.
नशीब नशिबानं साथ दिली, बैलानं बी करून दाखवलं, आपल्या आपण नावा पाहिलो, एक नंबर.
हां. हं. बर. बर. अ, किती दिवस झालं बसून आहे बरं नंदी आपला?
बैल तीन तीन महिने झाले बैल, तीन साडेतीन महिने झाले बैल बसून होता,
तीन महिने झालं. काय आजार पण काय नक्की चालतं बादलला?
जरा छातीत भरला होता बैल.
हं.
हम्म नंतर आता बैल आता क्लिअर, आता बैलाच काहीच विषय नाही.
बर. अ, गुलाल सुद्धा बरेच दिवस नाही, बरोबर आहे का अंगावर?
हो
गुलाल पा एक क्षण होता, एक काळ होता, बादल म्हणलं की म्हणजे प्रत्येक गुल.
गुलाबी बादल म्हणलं का नाही ती त्याचं शेण तोच आहे, तिची ओळखच आहे ती.
हां. बर. हां.
गुलाबी बादल म्हणलं ना बैल बैल लय ईर्ष्येचा बैल, ते करून दाखवणार आम्हाला अजून बी माहिती आहे.
बर.
तो बैल आमच्यासाठी काय केलं त्यानं काय नाही ते आम्हाला माहिती आहे सगळ्याला, तुम्हाला बी माहिती आहे, तुम्ही बी लय वेळा बाईट घेतल्या बैलाची, काहीच विषय नाही बैलाचा.
हां. हां. किती वर्ष झालं बरं बैल पोहतोय आपला?
चार वर झालं बैल पोच, चार वर्ष.
चार वर्ष झालं बैल पोहतोय, पण आज सुद्धा तीच रग बघा भेटली, बरोबर आहे का?
हो त्याच जोशा बैल पाहिला, पहिल्या थिरीव बैल पाहिला आज.
हं. अ, जाऊ विघ्नहरची बा बाईट घेतली तेव्हाच बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की आज पूर्वीचा बादल बघायला भेटला असं काय बरं म्हणले असतील लोक नक्की?
हा. बैल म्हणजे त्या जिद्दीनेच बैल पळाला.
हा.
तो बैल दांडा टाकून, बैलाची ख- खरी ओळख आहे दांडा टाकून.
बर.
एकदा बैलानं गाडी पास केली का नाही, बैलानं दांडावर ठेवला समजायला.
हा. बर. अं, जुना इतिहास पुन्हा एकदा घडवला त्याने, कारण की अंगावरची गाडी आजपर्यंत कधीच सोडली नाही.
नाही सोडली, कधीच नाही बैल सोडली.
हा.
बैल तवा बी मागं कमी पळायचा ना बैल, पण बैल एकटा जो गाडी किस्ती ओढून लावणार त्या तो जिद्दीनं पाहिला.
हा. बर.
अंगावली गाडी त्यानं आजपर्यंत जाऊन नाही दिली.
हम्म, आणि आज सुद्धा तेच घडलं.
आज पण तीच केलं त्यानं.
बर.
गाडी चांगली पळाली.
बरं, आता एक अं, महत्वाचा मुद्दा असा की साथीदार चांगला कट्टर पाहिजे किंवा चांगला पाहिजे.
साथीदार कट्टर पाहिजे. त्या विघ्नार्थाची बी आपल्याला लय सात अं, मोलाची झाली, त्यामुळे काय विषय नाही.
हम्म.
पायरा लय जोन आला, पायरा तुम्हीच केला, तुमचं बी धन्यवाद.
हम्म. काय सांगताल विघ्नहर्ताबद्दल, काय सांगताल? कारण की आज अं, हम्म.
नाही, बैलच पळतोय तो, बैलाच काही विषय नाही. बैल पुरेपूर बैल पळतोय, खालून एक खालून ते वर पळतोय, एक सारखा बैल पळतोय.
चांगली गाडी पडली, बरोबर आहे का? ड्रायव्हर कोण होता आज गाडीवर?
मोरा ड्रायव्हर आंबेगाव.
आणि सुट्टी मेकर कोण होतं?
रफिक सोडतो आपला पहिल्यापासून पहिल्यापासून रफिक.
रफिक.